नमस्कार, मी नेहा, Neha'skitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत khaman dhokla. चला तर मग सुरुवात करूया. Khaman dhokla तयार करण्यासाठी आपल्याला 1 वाटी बेसन घ्यायचं आहे, 1 चमचा आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला लिंबू सत्व घ्यायचं आहे, 1 चमचा आपल्याला साखर घ्यायची आहे आणि पाव चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. सर्वात पहिले आपण एका कढईमध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. एक ताट घेतलेलं आहे आपण, मध्ये आपण थोडंसं तेल टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. एकीकडे आपलं पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण इथं बॅटर तयार करून घेऊ. एका पॉटमध्ये आपण बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा आपण लिंबूसत्व टाकून घेतलं आहे, 1 चमचा साखर टाकून घ्यायची आहे, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित आपण हे सगळी जिन्नस हलवून घ्यायची आहे. 1 चमचा आपण तेल टाकलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये थोडं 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 पाणी टाकून घ्यायचं आहे आणि बॅटर तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बॅटर आपलं हलवत राहायचं आहे, त्याच्यामध्ये गुठळ्या पडायला नाही पाहिजे. एकदा व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे लिंबू सत्व टाकलं आहे आता ते मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1 छोटा चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. आता आपलं बॅटर एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता एकीकडे आपण पाणी तापत ठेवलं होतं, त्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. 10 मिनटं हे बॅटर आपण झाकून ठेवायचं आहे. मिनटं झालेले, आता आपण एकदा चेक करून पाहू आपला Dhokla तयार झाला आहे की नाही.
आपला Dhokla तयार झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून टाकू. गॅसवर आपण तडका पॅनमध्ये 1 चमचा आपण तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. थोडंसं साखरेचं पाणी आपण यामध्ये टाकायचं आहे आणि खमणवर स्प्रेड करून घ्यायचं आहे. गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपला Dhokla तयार झालेला आहे. आता आपण हा कट करून पाहू. पाहू शकता तुम्ही, Dhokla आतपर्यंत एकदम व्यवस्थित कुक झालेला आहे. एकदम जाळीदार असा आपला Dhokla तयार झालेला आहे. एकदम मऊ आणि स्पंज पाहू शकता तुम्ही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.